मित्रांनो, जर मुलाबाळांची नजर काढायची असेल ना, तर एकच वस्तूने आपण ती नजर काढू शकतो. भरपूरदा लहान मुलं असतील, मोठे मुलं असतील, आजारी पडतात, चिडचिड करतात, अभ्यासात त्यांचे लक्ष लागत नाही किंवा सतत आपल्याला असं वाटतं की हे मुलं असं का वागत आहेत, तर मग त्यावेळेस आपण त्यांची नजर काढावी. कारण आपल्या मुलांना बऱ्याचशा वेळेस बाहेरच्या लोकांची किंवा कोणत्या तरी वाईट शक्तीची नजर लागते आणि त्यामुळे मग आजारपण किंवा चिडचिड करणं किंवा बाधा असं काही ना काही सुरू असतं. मग त्याच्यासाठी एक वस्तू खूप गरजेची आहे मित्रांनो, आणि ती गोष्ट आहे तांदूळ. हो मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घरातले एक चिमूटभर किंवा एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहे. बघा, भरपूर लोक मूठभर तांदूळ घेऊ शकत नाही, मग त्यांच्यासाठी चिमूटभर, आणि जर आपल्याकडे भरपूर तांदूळ आहेत तर मग आपण एक मूठभर घेतलं तरी काही हरकत नाही. आपल्या मुलांना आपण कोणत्याही दिवशी एका जागेवर बसवायचं आणि त्यांच्या वरून आरती ओवाळतो तर सात वेळेस तांदूळ ओवाळून घ्यायचा हातातच. आईने वडिलांनी नजर काढली तरी चालते. उजव्या हातात तांदूळ घ्यायचे आणि मुलांवरून गोल फिर फिरवून घ्यायचं सात वेळेस, आणि त्याच्यानंतर हे तांदूळ आपण कावळ्याला, पक्ष्यांना छतवर टाकून द्यायचं. आता तांदळाने नजर कशी निघते, तर तांदूळ हे अत्यंत शुभ मानले जातात. शुभ कार्यांमध्ये, शुभ पूजेत तांदूळ वापरले जातात आणि नजर ही अशुभ असते. शुभ गोष्टीने अशुभ गोष्टीची नजर काढली तर ती लगेचच उतरते आणि तांदळाने नजर काढली तर तांदूळ हे आपल्याकडे खेचतं, कोणतीही नेगेटिव्हिटी, कोणतीही शक्ती आपल्याकडे ओढतं. म्हणून तांदळाने नजर काढायची आहे आणि कावळ्यांना, पक्ष्यांना आपण टाकून द्यायचे आहे. नक्की करावा, एकदम सोपा आणि शक्तिशाली हा उपाय आहे आणि खूप तामझाम नसलेला हा उपाय आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.